संगमनेर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विक्रीसाठी आणलेल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्याकडून व्यापाऱ्यांनी अडत घेण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी रस्त्यावर येत सुमारे अर्धा तास रास्ता रोको आंदोलन केलं. बाजार समिती सभापती शंकरराव खेमनर यांनी आंदोलन ठिकाणी भेट देऊन व्यापारी आणि शेतकऱ्यांच्या मध्ये समेट घडवून आणला.
संगमनेर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विक्रीसाठी आणलेल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांकडून व्यापाऱ्यांनी अडत घेण्यास सुरुवात केली. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी रस्त्यावर येऊन सुमारे अर्धा तास रास्ता रोको आंदोलन केले. संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समिती समोर आज शुक्रवारी सकाळी रास्ता रोको केला. ही माहिती संगमनेर शहर पोलिसांना समजताच तात्काळ पोलीस घटनास्थळी आले. त्यांनी शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करून त्यांना रस्त्यावरून बाजूला करत रस्ता मोकळा केला. बाजार समितीच्या समोर रास्ता रोको झाल्याची माहिती समजताच बाजार समिती सभापती शंकरराव खेमनर, उपसभापती सतीश कानवडे, सचिव सतीश गुंजाळ, सहाय्यक सचिव कारभारी थिटमे, संचालक अवधूत आहेर, सुधीर वाघमारे हे तत्काळ आंदोलनस्थळी दाखल झाले. शेतकऱ्यांची सभापती शंकरराव खेमनर यांनी समजूत काढली आणि शेतकऱ्यांनी आणलेल्या डाळिंबाचा लिलाव विना अडत करावी असा आदेश त्यांनी व्यापाऱ्यांना दिला.
आज या ठिकाणी शेतकरी मोठ्या प्रमाणात डाळिंब घेऊन कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर या ठिकाणी त्यांनी तो माल आणला होता. परंतु शासनाचा जो अध्यादेश निघालेला आहे आडत शेतकऱ्याकडून घेऊ नये म्हणून व्यापाऱ्यांनी आज या ठिकाणी लिलाव बंद केले. परंतु मार्केट कमिटी आणि व्यापारी व शेतकरी यांच्यात तडजोड होऊन आजचे लिलाव हे व्यापाऱ्यांनी करावेत व शेतकऱ्यांची हेळसांड होऊ नये म्हणून मार्केट कमिटीने आज या ठिकाणी व्यापाऱ्यांना संपूर्णपणे लिलाव करावयास सांगितले आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारची आडत घेऊ नये असा मार्केट कमिटीने सर्व व्यापाऱ्यांना आदेश दिलेला आहे. आणि त्याप्रमाणे सर्व व्यापाऱ्यांनी जो शेतकऱ्यांनी डाळिंब या ठिकाणी मार्केटमध्ये आणला होता त्या सर्व डाळिंबाचे लिलाव या ठिकाणी विना आडत आडत कपात न करता पूर्णपणे शेतकऱ्यांच्या मालाचे लिलाव केलेले आहेत.
त्यानंतर व्यापाऱ्यांनी आलेल्या शेतकऱ्यांच्या डाळिंब मालाचा लिलाव करून घेतला. मात्र आजच्या दिवसच आम्ही शेतकऱ्यांच्या डाळिंबाचा माल खरेदी करून घेऊ, मात्र उद्यापासून आम्ही मार्केट बंद ठेवू असे लेखी पत्र व्यापाऱ्यांनी बाजार समितीकडे दिले असून शनिवारपासून कांदा, डाळिंब आणि भुसार मालाचे मार्केट बंद राहील असे सभापती खेमनर यांनी सांगितले.
आज या ठिकाणी कांदा व्यापारी, डाळिंब व्यापारी या आणि भुसारचे व्यापारी यांनी मार्केट कमिटीस पत्र दिलेलं आहे की आम्ही शासनाने जो आडत बंदचा निर्णय घेतलेला आहे त्या विरोधात सर्व व्यापाऱ्यांनी या ठिकाणी मार्केट कमिटीमध्ये जवळजवळ 55 ते 60 व्यापारी या ठिकाणी आहेत. त्या सर्व व्यापाऱ्यांनी मार्केट कमिटीला पत्र देऊन आम्ही या निर्णयाच्या विरोधात बेमुदत मार्केट लिलावामध्ये सहभागी होणार नाही आणि बेमुदत मार्केट बंद ठेवलेलं आहे. त्यामुळे नाईलाजास्तव या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मालाची निश्चितपणे हेळसांड होणार आहे.
पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी नितीन शेळके, जीवन न्यूज महानगराची लाईफलाईन, संगमनेर.